lachha_aloo_paratha. नेहमीच्या आलू पराठ्यापेक्षा आज मी तुम्हाला वेगळा असा आलू पराठा करून दाखवणार आहे. लहान मुलांना आवडेल व टिफिनसाठी देखील झटपट तयार होणारा आलू पराठ्याची रेसिपी करण्यासाठी इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला कणिक ही मळून घ्यायची आहे. इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल आणि मीठ टाकून घेतल्यानंतर आता याला मी असंच पिठाला चोळून घेणार आहे. पिठाला तेल हे व्यवस्थित चोळलं गेलं पाहिजे. चोळून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये हळूहळू करून पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला पीठ हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपल्याला खूप घट्ट पीठ मळून घ्यायचं नाही आहे, थोडंसं मऊ आणि सैलसर पीठ मळायचं आहे. साधारणतः तीन वाटी गव्हाच्या पिठाला मला दीड वाटी पाणी लागलेलं आहे. पीठ अशा प्रकारे मळून झाल्यानंतर आता त्याला सेट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आता यावरती मी झाकण ठेवणार आहे व सेट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं ठेवणार आहे. स्टफिंग करण्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराची बटाटे ही उकडून घेतलेली आहे, तिची साल काढलेली आहे. आता आपल्याला किसणीच्या मदतीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. जर तुम्ही बटाटा किसला नाही तर त्याच्या फोडी राहू शकतात व थोड्याशा मोठ्या फोडीमुळे आपला जो आलू पराठा आहे तो फाटू शकतो. त्यामुळे सहसा बटाटा नेहमी किसून घ्यावा. अशा प्रकारे सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. सर्वात आधी इथे मी अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा थोडासा गोडा मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, एक ते दीड चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ, दोन ते तीन हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली व अर्धा कप कोथिंबीर टाकून घेणार आहे.
आता सर्व हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण आलुपराठा तयार करण्यासाठी सुरुवात करूया. आपण जे पीठ मळून ठेवलेलं आहे त्याला देखील दहा पंधरा मिनटं झालेली आहेत. आता पुन्हा आपण एक ते दोन मिनटं याला व्यवस्थित मळून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे. आता एक मध्यम आकाराचा उंडा घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं पीठ लावून आता आपल्याला हे लांबट असं लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने पलटून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी पलटून लाटल्यामुळे हे सर्व बाजूंनी एकसारखं लाटल्या जाईल. अशा प्रकारे लाटून झाल्यानंतर आता ह्यावरती स्टफिंग ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे स्टफिंगला थोडंसं स्प्रेड करायचं आहे. एका बाजूला स्टफिंग आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. दुसऱ्या भागाला तेल लावल्यानंतर त्यावरती थोडंसं कोरडं पीठ देखील टाकून घ्यायचं आहे. आता अगदी हलक्या हाताने याला एका साईडने फोल्ड करायचं आहे व ह्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूने देखील फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर पुन्हा याला थोडासा तेलाचा हात व कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. ज्या भागामध्ये आपण स्टफिंग केलेली आहे त्या भागापासून आपल्याला अशा प्रकारे वरपर्यंत याला गुंडाळी करत न्यायचं आहे. अशाप्रमाणे आपल्याला याला रोल करून घ्यायचा आहे व खालच्या भागाला राहिलेल्या भागात दुमडून टाकायचा आहे. हलक्या हाताने थोडंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती कोरडं पीठ टाकून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, खूप जोर देऊन लाटून नाही घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पराठा आपला लाटून झालेला आहे. आता याला आपल्याला गरम तव्यावरती दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. पराठा भाजताना सर्वप्रथम तवा हा व्यवस्थित गरम हवा. तव्यावरती थोडासा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर त्यावरती आपल्याला पराठा टाकायचा आहे. खालची बाजू थोडी शेकल्यानंतर आपल्याला पराठा हा पलटून घ्यायचा आहे व त्याला आता दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. पराठा हा नेहमी जाड असतो, त्यामुळे त्याला अशा प्रकारे थोडंसं दाबून सर्व बाजूंनी व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. लच्छा_आलु_पराठा हा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता याला मी बाजूला काढून घेणार आहे. अशाच प्रकारे सर्व आलू पराठे करून घ्यायचे आहे. मी दिलेल्या मापामध्ये जवळपास सहा आलू पराठे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की अगदी खुसखुशीत आणि नरम आलू पराठे हे तयार झालेले आहेत. सॉसबरोबर किंवा लोणच्यासोबत आणि आवडत असल्यास दह्यासोबत देखील तुम्ही हे आलू पराठे सर्व करू शकता.